काय माहिती त्या गोळ्या न्यायच्या सांगितलं पण.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Swaraj pharate YouTube चॅनलमध्ये. तर व्हिडिओ यासाठी बनवतोय की आज आमच्या घरी सवासणी.
आपल्याला दुसरं दिलं ना, त्यातलं दिलं त्या दिवशी. अजून आहेत ना दोन किलो.
हा, तर आज करणार आहे पोळ्या आणि आमटी. तर ब्लॉग कंटिन्यू करा.
पहिलं
इकडे बघितलं का आमटी,
ऐका तुझ्या मीठ तांदूळ
आमटीसाठी वाटण आहे,
नाही ना.
सगळ्या टाका मीठ.
अरे तोंडी होऊ नाहीत म्हणून टाकलेले. तुम्ही आले तर काय माहिती ते आत्या करते.
काळा मसाला. आई काय करते काय आज?
पुरण वाटते ना. आज देवीच्या सवासणी देवाला जाऊन आलो ना तुळजापूरला, म्हणून तो देव माघारी फिरवायचा असतो.
आज आ हा हा
पुरणपोळी करून ताटं भरून सवासणी घालून तो देव माघारी फिरवायचा.
म्हणून आज सवासणी आहे का नाही, त्यामुळे पोळ्या.
हा, सवासणी करायच्या, त्याला म्हणतात देव माघारी फिरवायचा.
हे काय पुरण वाटते, हे काय पुरण आहे असं. तर इकडं असा आमटीचा मस मसाला रेडी करून घेतलेला आहे. काळं वाटण आहे सगळं,
रात्री टेम्पो येतो न्यायला,
बघितलं का? इकडं बघितलं का देव अं, कसा देवारा सजवलाय, मस्त हारबीर घातले, बघितलं का?
पण जातात मस्त वाटत.
आणि ही ही परडी आणली आपण
कोणती
तुळजापूरवरनं, तुळजापूरवरनं परडी आणली.
चांगली आणि नाही तर मागली असली तर ते पण छान वाटतात पांढरी.
आज परडी भरायची, ताटं भरायची आज सगळे. बघितलं काय असं
पण साफ पाहिजे नाही तर पांढरी ना, त्यात वाट्या बिट्या कुरडे पापडे चांगले भेटते.
चालू आहे स्वयंपाक. इकडं आमटी, आमटीचं वाटण अजून होतंय. ब्लॉग कंटिन्यू करा. मस्त. तर आता यात लाल मसाला गेलेला आहे, है ना, लाल मसाला गेलेला आहे, घरगुती मसाला, मस्त काळं वाटण. तर असा सगळा मसाला आपण मिक्स करून घेतलेला आहे. अजून आता चालू आहे मसाला, वास तर भारी येतोय. आता थोडा कांदा लसूण मसाला थोडासा टाकायचा आहे त्याच्यात, थोडासा कांदा लसूण मसाला. मस्त असं वाटण आपण फ्राय करून घेऊया. बरोबर. हा कुठला मसाला आहे एव्हरेस्टचा?
किचन.
किचन किंग. हा थोडासा किचन किंग, मस्त मसाला आहे. असा सगळा मसाला मिक्स करून घेऊ आपण. हा पाणी, डाळ कुठं एक मिनिट.
कशाला गणपती
बघितलं कसं काय डाळ
इथं? हा.
तुला दोन पोट पाहिजे का? बघितलं. तर मित्रांनो इकडं बघा कसा मसाला ग्रेव्ही अशी भारी होती. तर बघा कशा प्रकारे आमटी होती. एवढं पातेलं भर, पातेलं बघा एवढे एवढे पातेलं भर आमटी करणार आहे आज सवासणीमुळं.
लय डुगडुग.
फायनली मित्रांनो मसाला उकळतोय, म्हणजे उडतोय, तेल सुटलंय त्याला, वाफा निघायला लागले. तर आता आपल्याला म्हणजे फायनली आपला मसाला रेडी आहे म्हणायचं. आता आपल्याला वरण त्यात टाकून घ्यायचं.
वरण नाही,
डाळ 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 काय आहे, पाणी, डाळीचं पाणी.
डाळीचं पाणी.
हा डाळीचं पाणी, जोक, डाळीचं डाळीचं पाणी डाळीचं पाणी टाकायचं याच्यात.
सर इकडं इकडं मला पाणी घ्यायचंय.
तर इकडं बघा मित्रांनो कशी तर्री आली आहे आमटी. फायनली आपली रेडी आहे. तर्री बघा कशी आली मस्त पैकी.
नवरा माझा नवरा.
बघितलं का तर्री कशी काय आली, एक नंबर आमटी झाली आहे का नाही आई? तर बघितलं का मित्रांनो आता आमटी झाली फायनली रेडी, फायनल रेडी झाली आमटी. बघितलं का मस्त तर्री, कलर बघा कसा आलाय, कलर बघा. हा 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 या खायला खायला या मस्त पैकी. आणि पोळ्या करायच्यात आता, ब्लॉग कंटिन्यू करा. तर मित्रांनो इथं बघितलं का आता पोळ्या चालू आहेत मस्त. पोळी बघा कशी पोळली. इकडं पुरण पुरण आहे, इकडं निवद आईने बदलेत, आता निवद दाखवायचे. आमटी रेडी आहे, सगळं रेडी आहे. चला ब्लॉग कंटिन्यू करा. तर मित्रांनो बघा असं नैवेद्य आहे, दही भात, नारळ, लिंबू आणि नैवेद्य.
कोण आहे?
तर मित्रांनो बघा इकडं अशा पोळ्या रेडी झाल्या. तर इकडं बघा आई ना आम्ही आता नैवेद्य दाखवून येतो. मंदिरात जायचं ना लक्ष्मी आईच्या आहे.
हा हो, लक्ष्मी.
हा
आणि असं बाहेर ठेवायचं बरं नाही वाटत.
हो ना.
नैवेद्य दाखवून आलो मित्रांनो आत्ताच मंदिरात ना. तर आता भजी तळायचे काम चालू आहे, ब्लॉग कंटिन्यू करा. इकडे बघा मस्त पैकी अशी भजी तळतीये मम्मी. इकडे अजून पीठ आहे, बघितलं का मस्त नैवेद्य, आमटी भात पुरणपोळी गुळवणी रेडी आहे. फक्त आता भजी राहिलं आहे ना,
गरम गरम.
गरम गरम भजी, भजी गरम गरमच भारी लागतात. नैवेद्य तर दाखवलंय त्यामुळे काय अडचण नाही भजी खायला मला.
हा, सवासणी जेवायच्या.
नाही, लगेच सासनी बोलवती आणि ताट बी.
किती लगेच लगेच बोलून घ्या, सकाळपासून काही खाल्लेलं नाहीये. तर बैला मस्त अशी भजी सोडली. आपल्या देवाचा कार्यक्रम करायचा, ताटं भरायचे. ब्लॉग कंटिन्यू करा. भजी
हे खोबरं कशाला काढलंय?
ते अं, ह्याला अं, वटी भरायला ते तांदूळ काढायचे.
कशी ड्युटी बरं?
पहिला
सवासणीची तशीच वटी द्यायचं हो.
असे भजी बघितलं का?
सुपारी नाही ना.
ब्लॉग कंटिन्यू करा. तर मित्रांनो बघितलं का, आता जेवतोय. या जेवाय. इकडं बघा आमटी आहे, गुळवणी आहे, भजी, पापडी, लिंबू, पोळी, पापड. या जेवायला. तर मित्रांनो जेवलो आत्ता, ब्लॉग एंड करतो. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.